नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sadhi mans या मालिकेत आपण बघणार आहोत की आता रियाने मात्र रवीला गिफ्ट दिलेलं असतं, तेव्हा रवी म्हणतो, अगं सध्या आपण हे कंटिन्यू करू शकत नाही, कारण घरी खूप टेन्शन सुरू आहे आणि जरा बाबांचं टेन्शन फ्री झालं ना की मग आपण आपल्या विषयावर पुढे जाऊयात. तर तेव्हा रिया होकार देते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सत्याचे वडील कोर्टामध्ये केस टाकतात, तेव्हा जज साहेबांना ते सगळी गोष्ट घडलेली सांगतात की मी प्रामाणिक वर्ष चाळीस वर्ष प्रामाणिक नोकरी केलेली आहे, पण आता रिटायरमेंट होऊनही एक वर्ष झालं आहे, तरीसुद्धा या साहेबांनी माझ्या पेपरवर सही केली नाही, त्यामुळे सगळं काम खोळंबलं आहे. त्यामुळे आता इकडे रागातच सत्याच्या वडिलांचे साहेब उठून उभे राहतात आणि ते म्हणतात की हा माणूस फ्रॉड आहे, यांनी एकाचा खून केला आहे रेल्वेमुळे आणि रेल्वे त्याच्या अंगावर घातलेली आहे, त्यामुळे आता ह्याला कसं काय मी सगळा सपोर्ट करू आणि सही करू, हा माणूस खूप फ्रॉड आहे, एकाचं कुटुंब उद्ध्वस्त केलेलं आहे, या माणसाला तुम्ही ओळखत नाही, असे आरोप मात्र आता तो त्याच्यावर करू लागतो. इतक्यात मात्र आता सत्या त्याच्यावर धावून जातो आणि त्याची कॉलर पकडून त्याला पुन्हा सगळ्यांसमोर आता जाब विचारतो आणि चांगलाच धडा शिकवतो. त्यामुळे आता कोर्टामध्ये मात्र सत्याच्या बाबांची केस आता पुन्हा नाजूक स्थानावर येऊन पोचते. आता जज काय निर्णय देणार हे येणाऱ्या भागात आपल्याला लवकरच कळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.